नमस्कार. माहिती, गप्पा आणि मनोरंजन अशा Asmi या चॅनलच्या एक छोट्याशा विश्वात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एक मे दोन हजार चोवीस अर्थातच महाराष्ट्र दिन. राकट देशा कणखर देशा दगडांचा देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. या महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राची निर्मिती झाली कशी या संदर्भातली माहिती मी आज आपणासमोर सादर करीत आहे. ही माहिती मी विश्वास मेहेंदळे या लेखकाच्या यशवंतराव चव्हाण ते पृथ्वीराज चव्हाण असं शीर्षक असणाऱ्या पुस्तकातूनच संपादित केलेली आहे. चला तर पाहूया महाराष्ट्र दिनाच्या निर्मितीची पार्श्वभूमी.
या देशात ब्रिटिशांची राजवट असताना एकोणीसशे बाराच्या राष्ट्रीय सभेत म्हणजेच काँग्रेस अधिवेशनात सिंध प्रांत मुंबई इलाख्यातून वेगळा काढून सिंधी भाषकांचं एक वेगळं राज्य करावं अशी सूचना मांडली गेली होती. त्याचबरोबर तेलुगू भाषकांचं मुंबई प्रांतातून वेगळं तेलुगू भाषक राज्य असावं असंही सुचवलं गेलं होतं. म्हणजेच देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी खूप वर्ष आधी भाषावार प्रांतरचना ही संकल्पना खूप जुनी आहे. परंतु स्वातंत्र्य प्राप्त झाल्यानंतर काही वर्ष उलटून गेली तरी भाषावार प्रांतरचनेचं हे तत्त्व नीट अंमलात येत नसल्याचं, विशेषतः मराठी भाषकांवर अन्याय केला जात असल्याचं उघडपणाने दिसू लागलं आणि मराठी भाषकांचं वेगळं स्वतंत्र राज्य निर्माण करायचं तर लढा देण्याशिवाय पर्याय उरणार नाही असं लक्षात आलं. एक मे एकोणीसशे सेहेचाळीस या दिवशी बेळगाव येथे झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनात संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीचा ठराव संमत झाला. त्याशिवाय शंकरराव देव या काँग्रेस नेत्यानं त्यावेळचे पंतप्रधान पंडित नेहरू यांच्याकडे स्वतंत्र मराठी भाषकांचं राज्य असावं अशी मागणी केली. तत्कालीन द्विभाषिक राज्याचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई होते. वीस नोव्हेंबरला मुंबईमध्ये चौपाटीवर एक प्रचंड मोठी जाहीर सभा घेण्यात आली. सेनापती बापट, श्रीपाद अमृत डांगे आणि इतर महत्त्वाच्या नेत्यांना अटक करण्यात आली. सभेनंतर लगेचच दुसऱ्या दिवशी एकवीस नोव्हेंबरला फ्लोरा फाउंटन म्हणजेच आत्ताचे हुतात्मा स्मारक चौक येथे लोक जमले होते. या लोकांवर पोलिसांकडून अचानकपणे गोळीबार झाला. या गोळीबारात अनेक जण जागीच ठार झाले. चारशे ते साडेचारशे लोक जखमी झाले. त्याच दिवशी लालबाग, परळ या भागातही गोळीबार झाला. तीन जण ठार झाले.
महाविद्यालयं बंद करण्यात आली. आजकाल रोजच हिंसाचार घडतो, अनेक जण मारले जातात. त्यामुळं आपल्याला हे हुतात्मे म्हणजे त्यांची संख्या खूपच कमी वाटण्याची शक्यता आहे. पण त्या काळात अशा घटनांनी समाजात हाहाकार उडत असे. यानंतर बेळगावमध्ये हरताळ पाळला गेला. सोलापूरमध्ये पंचवीस हजार कामगारांनी संप पुकारला. पुण्यातसुद्धा हरताळ पाळला गेला. राज्यात पंच्याण्णव ठिकाणी गोळीबार झाला. लाठीमार, गोळीबार अशा पद्धतीचे सगळीकडे निदर्शनं चालू होती. प्रबोधनकार ठाकरे, लालजी पेंडसे, पाटकर इत्यादी नेत्यांना अटक करण्यात आली. कोल्हापूर, धुळे, सांगली, नाशिक, नगर, सावंतवाडी, जळगाव, अमळनेर, नागपूर इत्यादी ठिकाणी संप, हळ हरताळ, गोळीबार हे प्रकार चालूच होते. मुंबईमधल्या या आंदोलनाचे नेतृत्व साथी एस एम जोशी यांच्याकडे होते. संयुक्त महाराष्ट्राच्या या चळवळीत अनेकांना आपल्या जीवाची बाजी लावावी लागलीच, तर अनेक जणांचे संसार, घरदारही उद्ध्वस्त झाली. मराठी भाषक हे केवळ महाराष्ट्रातच नव्हते, तर मुंबई, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या प्रदेशांबरोबरच त्यांची संख्या ही मध्य प्रांतात होळकर शिंदे या संस्थानांमुळं इंदूर, ग्वाल्हेर या भागातही होती. तशीच ती गुजरातच्या बडोदे संस्थानातही होती. निजामच्या हैदराबाद स्टेटमध्ये सुद्धा होती. त्यामुळे अनेक मान्यवरांनी मराठी भाषकांचं एक वेगळं राज्य असावं ही मागणी लावून धरली होती. यामध्ये ग. त्र्यं. माडखोलकर यांच्यासारखा पत्रकार होता. इतिहासाचार्य दत्तो वामन पोतदार यांच्यासारखा साहित्यिक संशोधक होता. डॉक्टर धनंजयराव गाडगीळ यांच्यासारखा अर्थशास्त्री होता. लालजी पेंडसे यांच्यासारखा झुंजार पत्रकार होता. त्याशिवाय प्रबोधनकार ठाकरे, आचार्य विनोबा भावे यांच्यासारखे विचारवंत साहित्यिक, सामाजिक कार्य करणारे होते. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये देशाला स्वातंत्र्य प्राप्त झालं, परंतु मराठी भाषकांचं राज्य अस्तित्वात येण्यास अडचणी जाणवू लागल्या. त्याशिवाय फाजल अली आयोग याच्या अहवालानुसार महाराष्ट्र आणि गुजरात अशी दोन स्वतंत्र द्विभाषिक राज्य निर्माण करण्याची आणि त्यातून विदर्भ तसेच बेळगाव आणि कारवार हे प्रदेश काढून टाकण्याची शिफारस केली गेली. या अहवालाच्या शिफारसींची प्रतिक्रिया अत्यंत तीव्र स्वरूपाची उमटली. त्यावेळेला असणारे केंद्रीय अर्थमंत्री चिंतामणराव देशमुख यांनी त्याबाबत पंडित नेहरू यांच्याजवळ स्वतःची जबरदस्त अशी नाखुशी व्यक्त केली आणि केंद्रातल्या अर्थमंत्रीपदाचा तडकाफडकी राजीनामाही दिला.
हे आंदोलन हळूहळू जनआंदोलन ठरू लागलं. या चळवळीला खऱ्या अर्थाने जोर आला तो आचार्य प्रल्हाद केशव अत्रे, एस एम जोशी, ना ग गोरे, भाई श्रीपाद अमृत डांगे, क्रांतिसिंह नाना पाटील, प्रबोधनकार ठाकरे, जयंतराव टिळक, उद्धवराव पाटील, आप्पा पेंडसे, दादासाहेब गायकवाड, दैनिक प्रभातचे वा रा कोठारी, संगमनेरचे दत्ता देशमुख, बेळगावचे दाजीबा देसाई इत्यादी नेत्यांच्या प्रत्यक्ष सहभागानंतरच. संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे या घोषणेने मराठी भाषिकांना एकत्र आणण्यात फार मोठी कामगिरी पार पडली. शेतकरी, कामकरी, मध्यमवर्ग, महिला, युवक या सर्वांनी आपला सर्वस्व पणाला लावण्याचा निर्णय घेतला. एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी द्विभाषिक राज्य अस्तित्वात येऊन यशवंतराव चव्हाण हे या राज्याचे मुख्यमंत्री झाले. एकोणीसशे सत्तावन्नला लोकसभा आणि विधानसभेच्या एकाच वेळेला निवडणुका झाल्या. या निवडणुका झाल्या तरीही संयुक्त महाराष्ट्र समितीच्या एकंदर कार्यात एकजिनसीपणा असा नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखा नेताही संयुक्त महाराष्ट्र समितीच्या बाजूनं नव्हता, कारण दलितांवर अन्याय केले जातील अशी भीती त्यांना वाटत होती. याच सुमारास यशवंतराव चव्हाण यांचा एक प्रभावी नेता म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उदय होत होता. त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, इतर काँग्रेस नेत्यांना संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीचं महत्त्व पटवून दिलं आणि आपल्या मुत्सद्देगिरीची कमाल दाखवून एक मे एकोणीसशे साठ रोजी एकभाषिक मराठी राज्याचं स्वप्न खऱ्या अर्थानं साकार झालं. यशवंतराव चव्हाण हे या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील काही झुंजार नेत्यांपैकी शाहीर अमर शेख, बाबूराव ठाकूर, बॅरिस्टर नाथ पै, शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मराठी मनं पेटवून उठवण्याचा अत्यंत मोलाचा भाग उचलला. शंकरराव देव, भाऊसाहेब हिरे, स का पाटील, मोरारजी देसाई, बापूजी अणे, मारोतराव कन्नमवार हे त्या काळातील काही बहुचर्चित राजकीय व्यक्ती होते.
ही माहिती थोडक्यात स्वरूपात आपणा सर्वांसमोर सादर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक गोष्टीला एक मोल असतंय. इतकं मोल दिल्यानंतर जो महाराष्ट्र आपल्याला लाभला आहे तो महाराष्ट्र दोन हजार चोवीसमध्ये आहे कसा? तुम्हाला काय वाटतंय? मला नक्की प्रतिक्रिया कळवा. कसा हवा याबद्दलही प्रतिक्रिया कळवा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.